Dhule शहरातील पांझरा नदीच्या आरतीचा मान मंगळवारी किन्नर आखाड्याला देण्यात आला. ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या पांझरा माता आरती शहरातील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभत आहे. या मंगळवारी पांझरा नदी आरतीचा मान किन्नर आखाड्याला देण्यात आला. आखाड्याचे प्रतिनिधी नीलू पार्वती जोगी, स्वरा पार्वती जोगी तसेच प्रेरणा बौद्धिक संस्थेचे भागवत वाघ आदी उपस्थित होते. यावेळी पांझरा आरती सेवा समितीचे संस्थापक ॲडव्होकेट पंकज गोरे, कार्याध्यक्ष सोमनाथ गुरव, सचिव ॲडव्होकेट अमोल पाटील, स्वागताध्यक्ष धनंजय दीक्षित, सल्लागार ॲडव्होकेट रावसाहेब दुसाणे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरतीनंतर उपस्थित भाविकांना एकविरा देवी मंदिर व्यवस्थापनाच्या वतीने केळीच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. बाल गोपाळांनाही आरतीचा मान देण्यात आला. पांझरा घाटाच्या परिसरात वास्तव्यास असलेले बालगोपाल प्रत्येक मंगळवारी आरतीसाठी आवर्जून उपस्थित राहत असतात. यावेळी समितीच्या वतीने बालगोपाळांना देखील आरतीचा मान देण्यात आला. यामुळे बाळ गोपाळांच्या चेहऱ्यावर आनंद खुलून उठला होता. येत्या मंगळवारी कुस्तीपटूंच्या हस्ते आरतीचा सन्मान देण्यात येणार आहे. तसेच कुस्ती खेळाचे देखील आयोजन सुयोग्य पद्धतीने पार पाडणाऱ्या समितीच्या हस्ते आरती संपन्न होणार आहे. पांझरा आरती सेवा समितीच्या वतीने मल्लांचा गौरव देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती पांझरा सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.